आपण लहानपणी गल्लीत खेळायचो तेव्हा काय काय पोरं असायची, लिंबू टिंबू, त्यांना बळच एखाद दुसरी ओव्हर द्यायची, जरा खेळवायचं, सामाजिक उत्तरदायित्व पार पाडायचं. आपण गल्लीत करायला लागलो, ICC जगात करायला लागली. ICCने जगभरात क्रिकेट वाढावं म्हणून असोसिएट नेशन्सना पुढे आणलं. सुरुवातीला त्यांच्या त्यांच्यात खेळणाऱ्या या टीम्स मग क्वालिफिकेशन राऊंडमधून वर्ल्ड कपमध्ये आल्या. हक्काचे 2 पॉईंट्स म्हणून या बारक्या टीम्सकडे पाहिलं जाऊ लागलं. पण आता या टीम्स बारक्या राहिल्या नाहीत. मिलीमीटर अब सेंटीमीटर जो बन गया है. या वर्ल्ड कपमध्ये ऑस्ट्रेलिया झिम्बाब्वेकडून हरली, इंग्लंड नेपाळ विरुद्ध शेवटच्या बॉलला जिंकली, पाकिस्तान तर निव्वळ कॅच सुटला म्हणून नेदरलँड्सला हरवू शकली. USAने भारताला टेन्शन दिलं होतंच. थोडक्यात या बारक्या टीम्सने मोठ्या टीम्सच्या तोंडाला फेस आणला. पण लिंबू टिंबू म्हणवल्या जाणाऱ्या या टीम्स एवढ्या भारी कशा ठरल्या, त्यांनी मॅचेस टफ कशा काय केल्या, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. बारक्या टीम्सनं फेस आणायचं पहिलं कारण या टीम्सला हलक्यात घेण्याची चूक. भारताची USA विरुद्ध मॅच होती. ब्रॉडकास्टर्सने या मॅचची जाहिरात काय केली होती तर 300 रन्सच्या पलीकडे स्कोर होणार. त्यांचा अंदाज साधा होता. भारताची बॅटिंग लाईनअप अनुभवी टीम समोर सुद्धा मोठा स्कोर लावते, त्या मानाने USA कडे अनुभव कमी आहे, त्यामुळे 300 होऊच शकतो. ज्या पद्धतीने भारताच्या बॅटर्सने पहिल्या बॉलपासून मारायच्या विचाराने बॅटिंग केली ते बघता प्लेयर्सच्या डोक्यातही 300चा आकडा घुमत होता. पण प्रत्यक्षात भारताचा स्कोर 6 आउट 77 रन्स असा झाला. सूर्या भारी खेळला म्हणून रिस्पेक्टेबल टोटल लावता आली. भारताच्या सगळ्या बॅटर्सने हवेत शॉट खेळले, प्रत्येक बॉल मारू हा प्लॅन अंगलट आला. हेच पाकिस्तानचं नेदरलँड्स विरुद्ध झालं. त्यांना 54 बॉलमध्ये 50 रन्स करायचे होते. निवांतमध्ये टार्गेट पूर्ण झालं असतं. पण पाकिस्तानच्या बॅटर्सने काय केलं तर नाद केला, जो वाया गेला. हवेतून शॉट खेळले, आल्या आला मोठा शॉट उचलायला गेले, 2 ओव्हरमध्ये 3 विकेट गेल्या. परिस्थिती पार 12 बॉल 29 वर आली. थोडक्यात आपण मॅच शेवटपर्यंत नेऊन जिंकू किंवा फक्त अटॅक करून खेळू, समोरची टीम कुठं आव्हान देणार आहे हे गणित लावलं. पण तेच अंगलट सुद्धा आलं, कारण या टीम्सने आव्हान दिलं. या टीम्सने समोरच्या टीम्सच्या गाफीलपणाचा फायदा घेतला. इंग्लंड विरुद्धची मॅच शेवटच्या बॉलपर्यंत नेल्यानंतर नेपाळच्या कॅप्टनची रिॲक्शन होती, आम्ही या टुर्नामेंटमधल्या कुठल्याच टीमला हलक्यात घेणार नाही आणि कुठलीच टीम दुसऱ्या टीमला हलक्यात घेणार नाही. नेपाळी कॅप्टनने बोलला, कारण त्याच्या टीमने वर्ल्ड चॅम्पियन्स इंग्लंडला जवळपास गुडघ्यावर आणलंच होतं. बारक्या टीम्सनं फेस आणायचं दुसरं कारण या टीम्सने बेसिक्स नेट करणं. नेपाळ विरुद्ध इंग्लंड मॅच, इंग्लंडने टार्गेट दिलेलं 185 रन्सचं, नेपाळचा स्कोर 2 आउट 42 होता. पण त्यानंतर त्यांनी घाई केली नाही, पार्टनरशिप बिल्ड केल्या. कॅप्टन रोहित पौडेलने अँकर इनिंग्स खेळली. दुसऱ्या बाजूला दीपेंद्र सिंगने 150च्या स्ट्राईक रेटने बॅटिंग केली. त्यानंतर लोकेश बाम मारून खेळला. पहिले 2 बॉल टार्गेट करायचे, शेवटचे 2 बॉल स्ट्राईक फिरवायचे. इतका सिंपल प्लॅन नेपाळच्या टीमचा होता. मुळात या टीम्सचा कुणीही एक हिरो नाहीये. या टीम्स एकाच प्लेअरवरती अवलंबून नाहीयेत. या टीम्स पूर्ण भर देत आहेत टीम वर्कवर. कुठला प्लेअर मारेल, कोण थांबेल, गेम अप्रोच काय हे आधीच ठरत नाहीये. तर हे ठरतंय मॅच सिच्युएशन बघून, टीम समोरचं चॅलेंज बघून, क्रिकेटचे अगदी बेसिक्स फॉलो करून. याचं सगळ्यात भारी उदाहरण म्हणजे झिम्बाब्वे. त्यांच्यासमोर खतरूड ऑस्ट्रेलियाचं आव्हान होतं. त्यात ऑस्ट्रेलियाने त्यांना पहिली बॅटिंग करायला सांगितली, पण झिम्बाब्वेने हा डाव उलटवून कसा लावला तर त्यांनी फक्त 2च विकेट जाऊ दिल्या. झिम्बाब्वेनं उभारलेला 169 रन्सचा स्कोअर फार मोठा नव्हता, पण ऑस्ट्रेलियाला त्यांच्या विकेट्स काढता आल्या नाहीत हे मेंटल ॲडव्हान्टेज झिम्बाब्वेकडे होतं. त्यावरच त्यांनी डाव खेळला. ऑस्ट्रेलियाने पहिल्या ओव्हरपासून अटॅकची भूमिका घेतली, पण पॉवर प्लेमध्ये त्यांचा स्कोअर 4 आउट 38 रन्स झाला होता. अर्थात आता ऑस्ट्रेलिया हरली असं म्हणता येत नव्हतं, पण झिम्बाब्वेनं त्यांना हरवलं. त्यांनी प्रेशर बिल्ड केलं ते फिल्डिंगमधून. मॅक्सवेल आणि रेनशॉ असे दोन हुकमी बॅटर्स क्रीजवर होते, तरी झिम्बाब्वेचे बॉलर्स टाईट लाईन पकडून बॉलिंग करत होते. साहजिकच ऑस्ट्रेलिया एजवर आली. इथून 1-2 विकेट्स गेल्या तर गणित गंडू शकतं याची त्यांना खात्री होती. त्यामुळे त्यांच्या बॅटर्सने रिस्क फॅक्टर कमी केला. त्यांनी गॅप काढायला बघितली, जास्त एलिव्हेशन न देता शॉट उचलले, पण झिम्बाब्वेच्या फिल्डर्सने बाउंड्री लाईनला खतरनाक फिल्डिंग केली. त्यांनी जवळपास 20 ते 25 रन्स तिथे अडवले आणि बाउंड्री बसत नसल्याने होत असलेली कोंडी फोडायला ऑस्ट्रेलियन बॅटर्सला रिस्क घ्यावी लागली आणि डाव फसला. मुनियोंगाने घेतलेला फ्लाइंग कॅच हे झिम्बाब्वेच्या प्लेयर्सने किती भारी फिल्डिंग केली हे दाखवून द्यायला पुरेसं आहे. थोडक्यात बॉलर्सच्या लेंथ, बॅटर्सचा अप्रोच आणि जबरदस्त फिल्डिंग हे या टीम्स इतकी भारी फाईट देण्याचं कारण आहे. क्रिकेटमध्ये जिंकायला काहीतरी एक्स्ट्राऑर्डिनरीच करावं लागतं असं नाही, फक्त बेसिक्स नीट करून चालतात आणि या छोट्या टीम्स हीच गोष्ट करतायत. पण झिम्बाब्वे सोडली तर नेपाळ, USA, Netherlands जिंकले का नाहीत तर प्रेशर सिच्युएशनचा विषय. नेदरलँड्सने पाकिस्तान विरुद्धची मॅच अगदी टप्प्यात आणली होती. 11 बॉल 23 रन्स करायचे होते. फहीम अशरफ मोठे शॉट्स खेळत होता, पण तोच फुलटॉसवर चुकला आणि त्याचा उडालेला कॅच सुटला. पुढे त्यानं 2 सिक्स आणि 1 फोर मारून मॅच खेचून घेतली. तो सुटलेला कॅच हाच फरक होता. भारताविरुद्ध USA control घेण्याच्या पोझिशनमध्ये आली होती, पण सूर्या आणि अक्षरने जशी पार्टनरशिप केली तसा त्यांचा कंट्रोल गेला. त्यांच्या बॉलर्सने चुका केल्या. बॅटिंगमध्ये सुद्धा लागोपाठ 2 विकेट्स गेल्यावर USAचा रन रेट अगदी 5च्या जवळ आला आणि तिथून विषय सावरता आला नाही. नेपाळने लास्ट ओव्हरला 10 रन्सवर इक्वेशन आणलं होतं, पण शेवटच्या ओव्हरला त्यांना एकही मोठा शॉट खेळता आला नाही आणि मॅच शेवटच्या बॉलला निसटली. थोडक्यात मोठ्या टीम्स ज्या सिच्युएशनमधून मॅच बाहेर काढतात त्याच सिच्युएशनमध्ये या टीम्स कमी पडतात. अर्थात हे होतं त्यांच्याकडे अनुभव कमी असल्यामुळे. वर्ल्ड कप सारख्या स्टेजवर मोठ्या टीम्स समोर क्वचितच खेळायला मिळत असल्याने या टीम्स अशा सिच्युएशन्समध्ये येऊन हारतात. आता इतक्या वेळात अफगाणिस्तानचं नाव कसं घेतलं नाही हा प्रश्न पडला असेल, पण अफगाणिस्तान आता बारकी टीम राहिलेली नाही. मागच्या वेळी सेमीफायनलला जाऊन आले आहेत आणि T20चा प्रॉपर स्किल सेट त्यांच्याकडे आहे. त्यामुळे त्यांचं ग्रुप स्टेजमधून बाहेर जाणं हा अपसेट ठरू शकतो. पण एक आहे, या बारक्या टीम्सच्या मॅचेस इतक्या भारी झाल्या की यामुळे फक्त भारत पाकिस्तान मॅच भारी होते, बाकी ग्रुप स्टेजमध्ये एवढा दम नसतो हा गैरसमज मोडीत निघाला. पाकिस्तानने खेळावं, महसूल बुडायला नको म्हणून ICCने यावेळी जरा नरम भूमिका घेतली. पण या बारक्या टीम्स व्ह्युअरशिप मिळवून देत असतील तर पुढच्या टुर्नामेंटपर्यंत पाकिस्तानचे नखरे सुद्धा कमी होत असतात. बाकी राहिला विषय अपसेटचा, तर हा व्हिडिओ शूट करेपर्यंत तरी झिम्बाब्वेनं अपसेट दिलाय. पाकिस्तानला भारताला हरवायला जमलंच तर तो दुसरा अपसेट असेल. नेपाळ, नेदरलँड्स, USA fight देत असताना पाकिस्तान वन साइड हरली तर नकवींना काय वाटेल हे त्यांचं त्यांना माहिती असो. पण कुठल्या असोसिएट टीममध्ये मोठ्या स्टेजवर सतत खेळायचं पोटेन्शियल वाटतं हे सांगायला कमेंट बॉक्स आहे आणि वर्ल्ड कप बद्दलच्या अपडेट्स आणि स्टोरीज बघायला बोलभीडू.